नमस्कार मित्रांनो, कॉग्निझंटबद्दल तुम्हाला जास्त माहिती सांगण्याची गरज नाही आहे. आता या कॉग्निझंटमध्ये 2023, 24 आणि 25 या 3 वर्षांमध्ये जे ग्रॅज्युएट झालेत, मग ते इंजिनिअरिंग असतील किंवा Non-engineering असतील, म्हणजे BCA, BSc वगैरे, अशा सर्वांसाठी एक अतिशय चांगली आणि मोठ्या प्रमाणावर उपलब्ध वॅकन्सीज असलेली ही अपॉर्च्युनिटी आपल्यासमोर आलेली आहे. त्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. त्याच्या आधी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून या काही ज्या रोजगाराच्या संधी आपण शेअर करतो या यूट्यूब चॅनलवर, त्याचा आपल्या सर्वांना मराठीमध्ये लाभ होईल अशी अपेक्षा आहे. त्याचबरोबर या ज्या प्लेलिस्ट आहेत त्या आपण अवश्य पहा, ज्याच्यामध्ये खूप चांगली माहिती करिअरच्या दृष्टीने किंवा इंटरव्ह्यू कसा फेस करायचा किंवा त्याच्यामध्ये जे प्रश्न विचारले जातात 100, 125, त्याचे उत्तर कसे द्यायचे किंवा तो प्रश्न का विचारला जातो, अशा प्रकारची माहिती आपण इकडे देत असतो. तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कमिंग बॅक टू टॉपिक, कॉग्निझंटमध्ये ही जी अपॉर्च्युनिटी आहे त्याच्याबद्दल थोडंसं माहिती घेण्यासाठी जेव्हा आपण त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर जातो तेव्हा हा जेन्सी प्रोग्राम आहे जो आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये कव्हर केला होता, तो आता बघत नाही आपण इकडे. त्यानंतरची अपॉर्च्युनिटी जी आहे ते आपल्यासमोर आहे, find your next big opportunity, fresher hiring for analyst trainee. 2025चे जे ग्रॅज्युएट्स आहेत, 3 वर्ष प्रोग्राम, 3 वर्षाचा ग्रॅज्युएशन कोर्स असलेले, मग ते BCA असतील, BSc असतील, BA, BCom, BBA, B vocational, BMS etcetera, हे सगळे इकडे अप्लाय करू शकतात. दुसरी जी अपॉर्च्युनिटी आहे अनालिस्ट ट्रेनिंगची, त्याच्याबद्दल आपल्याला 2023 आणि 24मध्ये जे ग्रॅज्युएट झालेले आहेत 3 वर्षाचा फुल टाइम डिग्री करून, त्यामध्ये BCA, BSc, BA, BCom, BBA, B Voc हे सगळे अप्लाय करू शकतात. आणि तिसरी जी अपॉर्च्युनिटी आहे प्रोग्रॅमर अनालिस्ट ट्रेनिंग किंवा प्रोग्राम अनालिस्ट, त्याच्यामध्ये 2025 बॅचचे जे BE, BTech, ME, MTech आहेत त्यांच्यासाठी अपॉर्च्युनिटी आहे. अतिशय उल्लेखनीय अशी अपॉर्च्युनिटी आपल्यासमोर उपलब्ध झालेली आहे. त्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. या सगळ्या ज्या लिंक्स आहेत त्या तुम्ही माझ्या जो व्हिडिओ पाहिल्यानंतर याच्यामध्ये कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही जर फॉर एक्झाम्पल तुम्ही जर 2025चे ग्रॅज्युएट असाल Non-engineering, तर तसं लिहा 2025 Non-engineering, मी तुम्हाला ही याची लिंक शेअर करेन. त्यानंतर अनालिस्ट ट्रेनिंग तुम्ही असं 2023 किंवा 24मध्ये जर तुम्ही Non-engineering बॅकग्राऊंडमधून पासआउट झाला असाल तर तुम्ही तसं लिहा. त्यानंतर 2025च्या बॅचमध्ये तुम्ही इंजिनिअरिंग विद्यार्थी असाल तर तसं लिहा, जेणेकरून याच्या लिंक्स आहेत ॲप्लिकेशनच्या त्या तुमच्याबरोबर मी कॉमेंट सेक्शनमध्ये शेअर करू शकेन. आता कॉमेंट सेक्शनमध्ये शेअर करण्याचं कारण असं की अल्टिमेटली तुम्ही जोपर्यंत व्हिडिओ पाहत नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही, आणि कळल्यानंतर तुम्हाला जर इंटरेस्ट वाटला ॲप्लिकेशन करण्याचा तरच तुम्हाला लिंक तुम्हाला मागता येईल किंवा मग मी शेअर करेन अशा प्रकारचं. तर याच्याबद्दल आपण जास्त माहिती घेत असताना हे जे अप्लाय नाव क्लिक करतो आपण, त्याच्यानंतर अशी सुपरसेट पहिली जी अपॉर्च्युनिटी आपण पाहणार आहोत ती आहे 2025चे जे ग्रॅज्युएट्स आहेत, 3 वर्ष फुल टाइम डिग्री कोर्स केलेले Non-engineering, हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यांच्यासाठी जी ही जी लिंक आहे ती आहे.
Cognizant fresher hiring for analyst trainee, 3 year full time degree, 2025 graduates. आता हे जे लोकेशन्स आहेत, जेव्हा आपण अप्लाय करतो तेव्हा त्याचा कॉग्निझंटचं म्हणणं असं आहे की तुम्हाला या लोकेशनपैकी कोणत्याही लोकेशनमध्ये तुमचं डेप्युटेशन होऊ शकतं आणि तुम्हाला तिकडे जाऊन काम करण्याची तुमची तयारी असली पाहिजे. चेन्नई, बेंगलुरू, कोइंबतूर, हैदराबाद, कलकत्ता, पुणे, मुंबई, कोची. ऑब्व्हियसली या सगळ्या सगळ्या लोकेशन्समध्ये याची अपॉर्च्युनिटीज असणार आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर ही संधी आपल्यासाठी उपलब्ध झालेली आहे. 31 मे ही लास्ट ॲप्लिकेशन डेट आहे. त्याच्या आधी आपल्याला अप्लाय करायचं आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर याची जे CTC आहे ते तुम्हाला पुढे गेल्यानंतर तुम्हाला salary will be detail upon advancement in the hiring process. जसे तुम्ही सिलेक्शनच्या प्रोसेस स्टेप्स पार कराल तसे तुम्हाला CTCची माहिती दिली जाईल. आता जॉब डिस्क्रिप्शनमध्ये त्यांनी दोन तीन प्रकारचे रोल केलेले आहेत. Multi cloud, digital workplace services आणि इंटिग्रेटेड स्मार्ट ऑपरेशन्स अशा तीन किंवा ऑर IT अशा तीन प्रकारच्या, म्हणजे IT or integrated smart ऑपरेशन्समध्ये jobs आहेत. त्यानंतर डिजिटल वर्कप्लेस सर्व्हिसेसमध्ये जॉब्स आहेत आणि मल्टी क्लाउड सर्व्हिसेसमध्ये जॉब्स आहेत. तर ही पहिली जी आहे IT and integrated smart operations, त्याच्यामध्ये चेन्नई, बेंगलूर, कोइंबतूर, हैदराबाद, कोलकाता, पुणे, मुंबई, कोची या ठिकाणी तुम्हाला अपॉर्च्युनिटी असू शकते आणि तुम्हाला फ्लेक्सिबिलिटी पाहिजे रिलोकेशनची. तुम्ही असं म्हणून म्हणून चालणार नाही की मला मुंबईमध्ये जॉब करायचा आहे, मला कोचीमध्ये जॉब करायचा वगैरे. कॉग्निझंटची ज्या प्रकारची रिक्वायरमेंट असेल त्या प्रकारे तुमचे डेप्युटेशन केलं जाईल. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये आहे. त्यानंतर दुसरी जी महत्त्वाची गोष्ट जॉब डिस्क्रिप्शन त्यांनी दिलेलं आहे, CRUD operations, relationship between tables and write queries to retrieve data from database. हे टेक्निकल आहे, ते तुम्हाला वाचल्यानंतर लक्षात येईल. Data analytics, IT service management, prepare test cases, scripts, data and execute manual automated test, analyze the root cause and fix service tickets वगैरे वगैरे. Skills required: good time management skills, good written verbal communication skills, teamwork and collaboration, problem solving skills, strong analytical skills, critical thinking. Eligibility criteria सर्वात महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये 2025च्या जे ग्रॅज्युएटिंग बॅच आहे, 3 वर्षाचा full time degree course complete करणार आहे, त्याच्यामध्ये BCA, BSc computer science, information technology, allied streams, mathematics, physics, chemistry, statistics, electronics यांना याच्यासाठी ही संधी उपलब्ध आहे. बाकीचे जे ह्याच्या व्यतिरिक्त जे आहेत ग्रॅज्युएट्स, त्यांनी घाबरून जायचे कारण नाही आहे, कारण त्यांच्यासाठी ऑपॉर्च्युनिटी जी आहे ती इकडे खाली त्यांनी दिलेली आहे, 2025चे एनी ग्रॅज्युएट. त्यामुळे आपण तिकडे येणार आहोत. ही जी स्पेसिफिक IT आणि इंटिग्रेटेड स्मार्ट ऑपरेशनची ऑपॉर्च्युनिटी आहे, त्याच्यामध्ये फक्त BCA, BSc computer science, BSc information technology किंवा allied streams, BSc mathematics, BSc physics, BSc chemistry, BSc statistics आणि BSc electronics यांच्यासाठी ही संधी आहे. त्याच्यामध्ये मिनिमम 60% आपल्याला 10वी, 12वी, डिप्लोमा तुम्ही केला असेल तर आणि अंडर ग्रॅज्युएट म्हणजे BScमध्ये तुम्हाला मिळाले असले पाहिजे. 59.9चं राऊंड ऑफ करता येणार नाही. तुमच्याकडे कोणतेही ॲरियर्स नसावेत, म्हणजे ATKT वगैरे नसावी आणि CGPAचं कन्व्हर्जन तुम्हाला करून द्यावं लागेल. ॲरियर्स असतील तुमचे, ATKT असेल तर तुम्ही एलिजिबल असणार नाही. Flexibility to work from any Cognizant office location in India in a given shift timing and technology is mandatory. तुम्हाला ते करावंच लागेल.
इंडियन नॅशनलसाठी आहे. ही होती पहिली अपॉर्च्युनिटी. दुसरी opportunity, job description for analyst trainee allied to multi cloud. Multi क्लाउडमधली opportunity आहे ही. मल्टी क्लाउडमध्ये, मल्टी क्लाउड एन्व्हायरमेंटमध्ये तुम्हाला काम करायचं आहे. बेंगलोर, चेन्नई, कोइंबतूर, हैदराबाद या ठिकाणी याचे रिक्वायरमेंट्स आहेत. याचे जॉब डिस्क्रिप्शन दिलेले आहे त्यांनी, की रिस्पॉन्सिबिलिटीज दिलेल्या आहेत. त्या वाचत नाही मी, खूप मोठा व्हिडिओ होईल. रोल एक्सपेक्टेशन्स आहेत. Should be client focused and able to work with users from different communities and cultures across the globe. Associate should be willing to work 20 24/7 environment and be open to relocating in any part of the world, any part of India based on project requirements. Night shift allowance तुम्हाला दिला जाईल. त्यानंतर कॅब जे आहेत, पिकअप आणि ड्रॉप ऑफची कॅबची फॅसिलिटी तुम्हाला दिली जाईल. त्याच्यामध्ये सेफ्टी आणि कम्फर्टचं लक्ष ध्यान ठेवलं जाईल. त्यानंतर timely rewards and recognition will be given to top performance. याची एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे? You will join as a fresher as no prior work experience will be considered. इकडे फ्रेशर म्हणून तुम्हाला जॉईन करायचं आहे. 2025चा ग्रॅज्युएशन पाहिजे आपल्याला. 3 वर्षाचा फुल टाइम डिग्री कोर्स पाहिजे. 60 मिनिमम 50% मार्क्स पाहिजे आपल्याला. 10वी, 12वी डिप्लोमा तुम्ही केला असेल तर आणि BA तुमच्या ग्रॅज्युएशनमध्ये. 49.9चा राऊंड अप चालणार नाही, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर स्टँडिंग एरियर्स, ATKT नाही पाहिजेत. Flexibility to work from any Cognizant office in India in any given shift आणि टेक्नॉलॉजी हे मॅन्डेटरी आहे. आणि कॉग्निझंटच्या हायरिंग प्रोसेसमध्ये तुम्ही जर आधी भाग घेतला असेल तर तसं तुम्हाला रजिस्ट्रेशन फॉर्ममध्ये मार्क करावं लागेल. तिसरी अपॉर्च्युनिटी जी आहे नॉन इंजिनिअरिंग ग्रॅज्युएटसाठी 2025च्या, ते आहे analyst trainee aligned to digital workplace services. त्याच्यामध्ये बेंगलोर, चेन्नई, कोइंबतूर, कलकत्ता, पुणे या ठिकाणी अपॉर्च्युनिटीज आहेत. आणि बेसिकली सेम त्यांनी जॉब डिस्क्रिप्शन दिलेलं आहे की रिस्पॉन्सिबिलिटीज दिलेल्या आहेत, ओव्हरऑल एक्सपेक्टेशन्स दिलेले आहेत. सपोर्ट अवेलेबल जो आहे नाईट शिफ्टसाठी, cab service, pickup and drop, ensuring safety and comfort, timely recognition आणि नाईट शिफ्ट अलाउन्स पण दिला जाईल. याच्यामध्ये एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे तो तुम्हाला 2025चं ग्रॅज्युएशन पाहिजे, any 3 year full time degree course. याच्यामध्ये मिनिमम 50% मार्क्स तुम्हाला असले पाहिजे, 10वी, 12वी डिप्लोमा तुम्ही केला असेल तर आणि ग्रॅज्युएशनमध्ये कोणत्याही प्रकारची ATKT arrears नाही पाहिजे. कॉग्निझंटच्या इंडियामधल्या कोणत्याही ऑफिसमध्ये, कोणत्याही शिफ्टमध्ये, कोणत्याही टेक्नॉलॉजीवर काम करण्याची तुमची तयारी पाहिजे. इंडियन नॅशनल तुम्ही असला पाहिजे. कॅन्डिडेट तुम्ही जर ऑलरेडी कॉग्निझंटच्या हायरिंग प्रोसेसमध्ये भाग घेतला असेल 2021 19 नंतर, तर तुम्हाला तसं रजिस्ट्रेशन फॉर्ममध्ये मेन्शन करावं लागेल. मॅन्डेटरी डॉक्युमेंट जे आहेत रजिस्ट्रेशनसाठी, resume maximum 2 pages with high resolution passport size photograph. हे जे फोटोग्राफ आहेत ते लाईट बॅकग्राऊंड पाहिजे आणि both the ear should be visible असे फोटोग्राफ्स पाहिजेत. Mandatory documents for interview, academic documents including college ID card if available, college, school, college, UG marksheets and degree certificate. Mandatory documents for onboarding, PAN card, voter ID card, passport will be necessary. बाकी हे डिस्क्लेमर त्यांनी दिलेले आहेत. तर अशा प्रकारे ही अपॉर्च्युनिटी आहे ती 2025चे जे ग्रॅज्युएट्स आहेत त्यांच्यासाठी आहे, full time degree course, non engineering. आता दुसरी जी आपण अपॉर्च्युनिटी पाहणार आहोत ती आहे analyst trainee, 3 year full time degree course, 2023 आणि 24चे 2023 आणि 24चे ग्रॅज्युएट्स. याच्याबद्दल आपण माहिती घेत असताना अगेन चेन्नई, बेंगलोर, कोइंबतूर, हैदराबाद, कोलकाता, पुणे, मुंबई आणि कोची या ठिकाणी याच्या अपॉर्च्युनिटीज आहेत.
आणि आता हे जे आहे ते 2025च्या ग्रॅज्युएटचं होतं. आता हे जे आहे ते 2023 आणि 24च्या ग्रॅज्युएट्सचं आहे आणि हा जो आहे तो 2025च्या इंजिनिअरिंग थर्ड पार्ट आहे, तो आपण पाहणार आहोत. तर याची पण जी ॲप्लिकेशन आहे, म्हणजे बेसिकली तीन प्रकारच्या अपॉर्च्युनिटीज आहेत. 2025चे ग्रॅज्युएट्स नॉन इंजिनिअरिंग, 2023-24चे ग्रॅज्युएट्स नॉन इंजिनिअरिंग आणि त्याचबरोबर 2025चे इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट्स, या तीन अपॉर्च्युनिटी आपण पाहतोय. कन्फ्यूज होऊ नका. आता आपण 2023 आणि 24चे नॉन इंजिनिअरिंग ग्रॅज्युएटचे एक अपॉर्च्युनिटीज पाहूया. अनालिस्ट ट्रेनिंग पदासाठी 31 मे ही लास्ट डेट आहे ॲप्लिकेशनची. याच्यामध्ये पण सॅलरी तुम्ही जसं त्या प्रोसेसमध्ये पुढे जाल तशी तुम्हाला डिस्क्लोज केली जाईल. आता याच्यामध्ये पण digital workplace services, multi cloud आणि इंटिग्रेटेड स्मार्ट ऑपरेशन्स और IT अशा तीन प्रकारच्या फील्डमध्ये आपल्याला जॉब्सची त्यांनी डिटेल्स दिलेले आहेत. पहिली जी आहे ती IT आणि इंटिग्रेटेड स्मार्ट ऑपरेशन्स. त्याच्यामध्ये चेन्नई, बेंगलोर, कोइंबतूर, हैदराबाद, कलकत्ता, पुणे, मुंबई, कोचीमध्ये अपॉर्च्युनिटीज आहेत. त्यांनी की रिस्पॉन्सिबिलिटी आणि जॉब डिस्क्रिप्शन दिलेलं आहे, स्किल्स रिक्वायर्ड दिलेले आहेत. एलिजिबिलिटी क्रायटेरिया महत्त्वाचा, 2023 आणि 24चे 3 वर्ष फुल टाइम डिग्री कोर्स केलेले विद्यार्थी यासाठी एलिजिबल आहेत. BCA, BSc in computer science, BSc in information technology, BSc in mathematics, BSc in physics, BSc in chemistry, BSc in statistics, BSc in electronics or allied streams हे इकडे अप्लाय करू शकतात. मिनिमम 60% मार्क्स पाहिजे, 10वी 12वी डिप्लोमा तुम्ही केला असेल तर आणि अंडर ग्रॅज्युएशनमध्ये. At the time of joining तुमच्याकडे 60% ॲग्रिगेटची करंट डिग्री असली पाहिजे विदाऊट एनी एटीकेटीज. त्यानंतर CGPAचं कन्व्हर्जन तुम्हाला करून द्यावं लागेल. स्टँडिंग एरियर्स चालणार नाहीत, ATKT चालणार नाहीत. कॉग्निझंटच्या इंडियामधल्या कोणत्या ऑफिसमध्ये, कोणत्या शिफ्टमध्ये आणि कोणत्या टेक्नॉलॉजीवर काम करण्याची तुमची तयारी असली पाहिजे आणि इंडियन नॅशनलसाठी ही अपॉर्च्युनिटी आहे. दुसरी जी अपॉर्च्युनिटी आहे ते आहे analyst trainee align to multi cloud. 2023 आणि 24चे जे ग्रॅज्युएट त्यांच्यासाठी आहे हे. Analyst trainee align to multi cloud, याच्यामध्ये पण जॉब डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. ही अपॉर्च्युनिटी आहे बेंगलोर, चेन्नई, कोइंबतूर आणि हैदराबाद या चार ठिकाणी. ही रिस्पॉन्सिबिलिटीज दिलेल्या आहेत, रोल एक्सपेक्टेशन दिलेले आहे. त्याच्यामध्ये नाईट शिफ्ट अलाउन्स तुम्हाला दिला जाईल. तुम्हाला पिकअप अँड ड्रॉप ऑफची कॅब फॅसिलिटी दिली जाईल. त्याच्यामध्ये कम्फर्ट आणि सेफ्टीकडे पुरेपूर लक्ष दिलं जाईल. तुम्हाला टाइमली रिवॉर्ड्स आणि रिकग्निशन पण दिलं जाईल. आता याची जी एलिजिबिलिटी आहे ती 2023 आणि 24चे कोणतेही 3 year full time degree केलेली मुलं, त्याच्यामध्ये मिनिमम मार्क्स पाहिजेत 50% इन 10वी 12वी डिप्लोमा केला असेल तर आणि अंडर ग्रॅज्युएशन. ATKT चालणार नाहीत. अगेन कॉग्निझंटच्या इंडियामधल्या कोणत्या ऑफिसमध्ये, कोणत्या शिफ्टमध्ये, कोणत्या टेक्नॉलॉजीवर तुमचे काम करण्याची तयारी असली पाहिजे. तुम्ही जर ऑलरेडी कॉग्निझंटच्या हायरिंग प्रोसेसमध्ये भाग घेतलेला असेल तर तसं तुम्हाला रजिस्ट्रेशन फॉर्ममध्ये मेन्शन करावं लागेल. हा महत्त्वाचा मुद्दा आहे व इंडियन नॅशनल फक्त याला अप्लाय करू शकतात. आणि तिसरी जी याच्यामध्ये आहे 2023 आणि 24च्या ग्रॅज्युएटसाठी जी तिसरी अपॉर्च्युनिटी आहे analyst trainee align to digital workplace services. आता याच्यामध्ये त्यांनी जॉब डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. बेंगलोर, चेन्नई, कोइंबतूर, कोची आणि पुणे, कलकत्ता आणि पुणे अशा 5 ठिकाणी त्याच्या अपॉर्च्युनिटी आहेत. ही रिस्पॉन्सिबिलिटी, जॉब डिस्क्रिप्शन दिलेलं आहे, रोल एक्सपेक्टेशन दिलेले आहेत, नाईट शिफ्ट अलाउन्स मिळणार आहे, pickup and drop off facility मिळणार आहे. 2023 आणि 24चे 3 year full time degree course असलेले, 50% मिनिमम मार्क्स असलेले.
No ATKTs अशा प्रकारच्या मुलांसाठी आहे. त्यानंतर बाकीचे mandatory documents for registration, resume minimum maximum 2 pages with passport size photograph. Mandatory documents for interview, all academic documents including college ID card if available, school, college, UG marksheets and degree certificate. ऑनबोर्डिंगसाठी pan card आणि व्हिडिओ वोटर ID card किंवा पासपोर्ट तुम्हाला द्यावा लागेल. आणि त्यानंतर आहे डिस्क्लेमर्स. तर अशी ही आत्तापर्यंत आपण 2025चे नॉन इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट्स पाहिले, 2023 आणि 24चे नॉन इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट्स पाहिले. आता 2025चे जे इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट्स आहेत त्यांच्यासाठी opportunity Gen C next, Gen C pro आणि जेन सी यासाठी आहे. ही ॲप्लिकेशन मात्र 26 मेला 26 मेपर्यंत उपलब्ध आहे. तुम्हाला लगेच याच्यामध्ये अप्लाय करावं लागेल. सॅलरी रेंज ही 4 लाख ते 6,75,000 आहे. हा जो पार्ट आहे तो आपण आदल्या व्हिडिओमध्ये आधीच्या अपॉर्च्युनिटीमध्ये पण कव्हर केलेला होता. जॉब डिस्क्रिप्शन दिलेलं आहे जेन सीचं. 2025चे BE, BTech, ME, MTech eligible, leather technology, food technology, fashion technology excluded, eligible नाही आहेत. मिनिमम 60% मार्क्स असले पाहिजेत आणि CGPAचं कन्व्हर्जन तुम्हाला करून द्यावं लागेल. स्टँडिंग एरियर्स किंवा ATKT चालणार नाही. Flexibility to work from cognizant office location in a given shift on a technology is mandatory. अशा प्रकारे हे रेझ्युमे तुम्हाला अपलोड करायचं आहे. इंडस्ट्री ॲक्रेडिटेड सर्टिफिकेट तुमच्याकडे एक्स्ट्रा असतील, सॅप असेल किंवा इतर कोणतीही असेल, तर तुम्ही त्यामध्ये हे अपलोड करू शकता. मॅन्डेटरी डॉक्युमेंट्स इंटरव्ह्यूसाठी अकॅडमिक डॉक्युमेंट सर्टिफिकेट्स लागतील. मॅन्डेटरी डॉक्युमेंट्स ऑनबोर्डिंगसाठी पॅन कार्ड आणि वोटर ID card किंवा पासपोर्ट लागेल. जेन सी नेक्स्ट, जेन सी प्रोचे जे डिटेल्स आहेत ते त्यांनी दिलेले आहेत. अशा प्रकारे या तीन अपॉर्च्युनिटी आपण पाहिल्या. याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या ज्या तीन अपॉर्च्युनिटी आहेत, यांनी जवळजवळ त्यांनी सर्व मुलांना कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. 2025चे engineering graduates, non engineering graduates आणि 2023 आणि 2024चे नॉन इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट्स, जे त्याच्यामध्ये BSc, BCA, BA, BCom, BBA, BVoc सगळे अप्लाय करू शकतात. तर अतिशय चांगली उत्कृष्ट संधी आपल्यासमोर आलेली आहे. आणि जाताना शेवटी ज्या युट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय, त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू. धन्यवाद.